तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव-जामोद मार्गावरील कामातील भ्रष्टाचाराचे गंभीर चित्र. जळगाव-जामोद ते जामोद सोनबर्डी मार्गावर या वर्षी मोठ्या प्रमाणावर रस्त्याचे खडीकरण, डांबरीकरण आणि वसाईत रुंदीकरणाची कामे करण्यात आली. तसेच शिवनी जवळील पुलाचे कामही सुरू करण्यात आले. मात्र या सर्व कामांमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचे आरोप नागरिकांकडून होत असून हे प्रकरण आता गंभीर वळणावर पोहोचले आहे. स्थानिक नागरिकांनी सांगितले की रस्त्याच्या डांबरीकरणात व खडीकरणात कमी दर्जाचे साहित्य वापरण्यात आले आहे. शिवाय पुलाच्या बांधकामात हलक्या पट्टीचे सिमेंट वापरल्याचे निदर्शनास आले असून हे बांधकाम टिकाऊ नसेल अशी भीती व्यक्त केली जात आहे. भ्रष्टाचारामुळे कामांची गुणवत्ता संशयास्पद. शिवनी तालुका संग्रामपूर परिसरातील हा रस्ता आदिवासी भागातील लोकांसाठी महत्त्वाचा आहे. मात्र कामातील पारदर्शकता पूर्णपणे हरवली असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. दयाल नगर आणि डुक्करधन जवळ केलेल्या डांबरीकरणाच्या कामात देखील दर्जा खालावलेला असून वाहनधारकांना त्रास सहन करावा लागत आहे. शिवनी जवळ सुरू असलेले पुलाचे काम गेल्या वर्षभरापासून अर्धवट स्थितीत पडून आहे. अशा परिस्थितीत शासनाने प्रामाणिकपणे स्थळ तपासणी करून जबाबदार ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी होत आहे. आदिवासींची हाक, आमचा वाली कोण? या भागातील लोकसंख्या प्रामुख्याने आदिवासी आहे. त्यामुळे त्यांच्या अडचणींकडे लक्ष देणारा कोणी नाही, असा प्रश्न स्थानिकांनी उपस्थित केला आहे. आमचा वाली कोण असा आर्त सवाल त्यांनी शासन आणि जनप्रतिनिधींना विचारला आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की रस्ता आणि पूल ही जीवनवाहिनी आहे. मात्र भ्रष्टाचारामुळे रस्ते काही महिन्यांतच उखडतात आणि पुलाचे बांधकाम अर्धवट सोडले जाते. यामुळे अपघातांची भीती कायम असते. शासनाने तातडीने लक्ष घालावे. स्थानिक नागरिकांनी शासनाला मागणी केली आहे की तातडीने या रस्त्याचे आणि पुलाच्या बांधकामाचे स्थळ निरीक्षण करावे. दोषींवर कठोर कारवाई करून टिकाऊ बांधकाम करावे, जेणेकरून पुढील काळात नागरिकांना अडचणींना सामोरे जावे लागू नये. भ्रष्टाचार रोखण्यासाठी केवळ चौकशी नव्हे तर जबाबदार व्यक्तींवर दंडात्मक कारवाई होणे आवश्यक आहे, असे नागरिकांनी स्पष्ट केले. निष्कर्ष: जळगाव जामोद ते सोनबर्डी मार्गावरील रस्ते व पूल हे केवळ विकासाची ओळख नाही तर स्थानिकांच्या दैनंदिन जीवनाचा भाग आहे.
मात्र कामातील भ्रष्टाचार आणि अर्धवट प्रकल्प हे आदिवासींच्या विकासाच्या मार्गातील मोठे अडथळे ठरत आहे. शासनाने जर त्वरित आणि प्रामाणिक कारवाई केली तर या भागातील विकासाला खऱ्या अर्थाने गती मिळेल, अन्यथा नागरिकांचा संताप आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.